तर मित्रांनो, आपण ते आता वरच्या स्पॉटला जाणार आहे. तो वाला स्पॉट आहे ना, तिकडे जायचं ट्राय करतोय. गाडी कुठपर्यंत जाते ते आपल्याला पण आयडिया नाही, कारण आपण मागेच लावले पार्किंग. आपल्याला नवीन होत आपण तर रिस्क. तर काही वेळा इकडे पण गाड्या घेऊन येतात, तर तुम्ही पुढे पण आणू शकता गाडी. पण इथे तिथे कसं घराच्या इथे बाजूला थोडं सेफ आहे, थोडं पैसे गेले तर चालते, पण ते आपल्याला सेफ आहे. हा बघा, हा धबधबा आहे, तिथे आपल्याला ट्रॅक करत जायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय का माहिती नाही लांबून, तर आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे ट्रॅकिंग करत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत भिवपुरी धबधब्याला. बरेच दिवसानंतर प्लॅन झाला भिवपुरी धबधब्याला यायला. तर चला, तर आपण इथे एक घर आहे, तिथे आपण म्हणजे पार्किंग करू शकतो. असं पार्किंग म्हणजे जे इथे घरच आहे तिथे आपलं पार्किंग म्हणजे आपल्याला 100 रुपये घेतात पार्किंग चार्ज, आणि तिथे आपण सेफली गाडी पार्क करू शकतो. आणि तिथून जवळजवळ आपला 15 मिनिटाचा डिस्टन्स आहे, तो आपल्याला चालत जायचा आहे. 15-20 मिनिटाच्या पहिली गाडी लावली, आमची चुकी झाली. तिथपर्यंत गाड्या पण येतात. असं वरून ट्रॅक करत व धबधब्याच्या वरच्या टॉप साईडला आपण जाऊ शकतो आपण. तर आपण सुरुवातीला काय करणार होतो मित्रांनो, तर आपण पहिला खाली जाणार आहोत, नंतर बघू टाइम भेटला तर आपण वरती जाणार आहोत. आज इथे थंडगार वाटतं एकदम, झाडेमध्ये आल्यावर थंडगार वाटतंय. हा बघा, आपण आलेला स्पॉटला. लांबला खूप सुंदर वाटतो, जसं जवळजवळ जाईल तसं छोटा वाटतो. गर्दी तर आज अफलातून गर्दी आहे. ए सावकाश चालू. एवढी गर्दी वाटत नव्हती, पण वरती आल्यावर भरपूर गर्दी. हे बघा, लोकांनी ते इथे इथे डेरा मांडला आपला. हे बघा, स्वतःला थंड करतोय.
गर्दी बा किती चाललो तर अजून कमीच आहे आपला. किती चाललोय आपण, 15-20 मिनिटं चाललो तरी अजून वरती जायचं आपल्याला. लांबून अंतर समजून नाहीत आपल्याला, जसं जवळजवळ जातो तसं अजून अजून लांब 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 होतंय. इथे सावलीत बस जरा 2 मिनिटं. हा आपला धबधबा आहे.
हा धबधबा.
हा, तो लांबून दिसतो तुला, त्याच्या खाली आहे तिथे. हे आता हे आहेत ना, तिथून ट्रॅक करून तिथं जायचं आपल्याला. मग आता
धबधबा.
ठिकाण सावकाश हा, इथं पाय टाक.
चढ़ने के लिए.
हा बघ वरती पण मेन धबधबा वरती हे चालूच झाले हो. मित्रांनो आपण पोहोचलेलो धबधब्याजवळ. हा बघा, हा खालचा स्पॉट आहे आणि तो आहे तो वरती आहे. वरती पण जाऊ शकतो आपण. हा इकडे जाय वरती, बोल का जायला वरती? हा हा ते काय याचा.
जहाँ पे इतना
तर मित्रांनो, आपण ते आता वरच्या स्पॉटला जाणार आहे. तो वाला स्पॉट आहे ना, तिकडे जायचं ट्राय करतोय. तर चला, आपल्याला तिकडे जायला थोडासा कष्ट करायचे आहेत, म्हणजे इकडनं जाऊन असं वरून इकडनं चालत जाऊन वरती जायचं आपल्याला. तर चला जाऊया डायरेक्ट त्या स्पॉटला. सांभाळून जायचंय. ते पिशव्या घेतल्या का? तर चला जाऊ आपण. रस्ता खूप चालून चालून एकदम स्लिपरी झालाय बघा, पाहू शकता तुम्ही असं बघा.
गरम झालं.
बसून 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 जायचं आपल्याला. चल आहे, फक्त आपल्याला जीव सांभाळून चालायचं आहे, कारण भरपूर स्लिपरी झालेला आहे. लोक चालून चालून पण भरपूर. हा हे बघ, इथून शॉर्टकट आहे.
करने में लोग फोन
हे बघा, आपण आता बघा.
यहाँ पे गूगल मैप नहीं काम करेगा.
हा, त्याला सांगत होते बघ.
गलत जगह जा ही रहे हो.
तर चला.
ये देखिए रास्ता.
बाबा, गर्दी बघ काय आहे. पाऊस असताना तर पाणी अजून भरपूर असणार का?
देखते कितना बोलता है. मैं भी.
थोडस खाऊन घेऊया. इकडे जाऊ नका. तर आपण जो वरचा टप्पा आहे त्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत आणि म्हणजे अजून 2-4 मिनिटं लागतील आपण चालत जायला. दुकानाचं खडदार दगडाचं सगळं साम्राज्य आहे.
खाऊया ना.
ओके. तर आपला स्नॅक टाइम झालेला आहे. काय काय आणलंय दाखव ग खायला. वडा आणि पाव. वडा दाखव एकदा पुढे कर. वडा कुठे दिसतो?
जवळ.
भिवपुरीचा वडा.
घे ना पाव खायला.
लोक पागल झाले आहेत. खाना पाव तो बघ तर, खाऊन बघ. डिमार्टचा वेगळा पाव आहे तो. मला अर्धा पाव दे. हा, अर्धा तू खा, तू घे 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 तू. नाही, हा मग ठीक आहे, वडा घे. हा घे तू.
हा, आहे ना, घे ना.
आता तर पाव. हो, चाललो आपण वरच्या स्पॉटला आता. तो स्पॉट झाला तर आपण मग परत जाणार घरी, घरी जाणार आपण परत. चला, आपण जाऊया. हा, इथून पण जाऊ शकतो, पण तो जरा डेंजर होतो मला. स्लिपरी वाटतो. सेफ जागेवर जायचंय आपल्याला, सेफ जागेवरनं जायचंय. आले की?
अरे, जोरात पाऊस पडत होता, waterfall जात.
हो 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 हो. चल, तिकडनं पण असं चाल. आहे तिथे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत फायनल स्पॉटला.
थोड़ा इधर ऊपर आ जाना, इधर इधर आओ.
बाबा.
काय मस्त बनवलं. मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा स्पॉट कव्हर करून झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण खूप वेळ ट्रॅकिंग करून आलो आहे आणि आता आपण चाललो आहे रिटर्न. चला, परत भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.